ओंकर हत्तीवरती दांड्यात मारहाण झाली लाकडी दांड्यात मारहाण झाली त्याच्या अंगावर बॉम्ब फेकले गेले त्याच्यानंतर काहीतरी ही मोहीम आमची चालू झाली तर त्यानंतर मी एक साधारण दहा तारखे दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी हे उपोषण केलं त्याच्या विरोधात उपोषण केलं की जे लाकडी दांड्या ज्यांनी ओंकारवरती मारहाण केली त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होऊन त्याचा निलंबन होता म्हणा त्यानंतर जे वन कर्मचारी ज्या वन कर्मचाऱ्यांनी बॉम्ब फोडले त्याच्या अंगावरती त्यांच्यावरती कारदेशीर कारवाई होऊन त्यांचंही निलंबन होऊचा त्यानंतर दहा तारखेक संध्याकाळी मागा सुहास पाटील हे आरेपो गेले आणि त्याच्याने माझा आश्वासन दिलं की आता या सगळ्या जर तुम्ही मागणी केलेली असाल ह्या सगळ्या प्रोसेस इन प्रोसेस असा त्याच्यामुळे लवकरच आम्ही त्यांच्यावरती कारवाई करतो तर तुम्ही आजचा ह्याचा उपोषण तुमचा असा आता मागे घ्या म्हणाल त्यानंतर मी त्यांच्याकडे त्यांनी जा काय सांगितलं होतं आता लेखी मागितलं तर त्यांनी कारण काय दिलं की बाबा ह्या प्रकरण ज्या असा ह्या न्यायप्रविष्ट असल्यामुळे आम्ही सध्या तुम्हाला लेखी जाऊ सुस्वागतम सुस्वागतम सुदै घरम जत्रोत्सवानिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे सुदैव घरमुक शैक्षणिक सांस्कृतिक सामाजिक क्रीडा संस्था पेंडूर हे सर्व पंडूर ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक मनपूर्वक स्वागत सुस्वागतांचे स्वागतांचं उत्सवानिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे सांस्कृतिक सामाजिक क्रीडा संस्था ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक मनपूर्वक स्वागत वन खात्यात माझा कोणत्याही प्रकारची सूचना की आम्ही बाबा त्या दोषींवरती कारवाई केली की नाही केली ही आद्यापर्यंत माका त्यांच्यानी सांगूक नसल्यामुळे आज मी सावंतवाडीच्या वनविभागात गेलो थंसर सर परत एकदा नोटीस दिलं आहे त्यांना की दिना ह्या महिन्याची नोव्हेंबर सत्तावीस सत्तावीस रोजी सकाळपासून ही या आंदोलनात बसतं त्या दिवशी संध्याकाळपर्यंत जर हो प्रश्न मार्गी लागलो नाही तर अठ्ठावीस तारखेपासून सकाळपासून मी आमरण उपोषण बसतलं आहे आता ज्यावेळी मी हा प्रकरण सगळं शर्मासाहेबांनी वाचून बघितलं ह्या निवेदन मी आता त्यांना देऊन दिलेलो असं शर्मासाहेबांनी या सगळ्या वाचून बघितल्यानंतर माका त्यांनी एक ह्या केलो प्रश्न म्हणाले की अहो गवस साहेब त्याला फक्त सेक्स हवा त्याच्यामुळे तो सगळा बिथरतोय तर म्हटलं उभी साहेब म्हटलं काहीही खोटे बातम्या देऊ नका आणि लोकांची मना भ्रमित करू नका कारण आमका पण माहिती या जो हत्ती त्या गरज असा पण ह्या सगळी त्याची गरज हत्तीची आजची गरज जी असा ही सगळी निसर्गावरती ठेवलेली असा निसर्ग त्यांची गरज पूर्ण करता त्यामुळे मी सत्तावीस तारीख पासून म्हणजे परवापासून